धनादेश सुपूर्द करण्यात आला. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल देशातील सहकारी तत्वावरील पहिल्या कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्पाचं आणि स्प्रे ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्पाचं उद्घाटन कोपरगाव इथल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यात झालं. सहकार क्षेत्रात सीएनजी आणि पोटॅश निर्मितीच्या माध्यमातून तसंच त्याची विक्री व्यवस्था करून सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यानं चक्रीय अर्थव्यवस्थेचा आदर्श निर्माण केला आहे. याच पद्धतीनं देशात पंधरा सहकारी साखर कारखान्यांमध्ये अशा प्रकारचं युनिट उभारण्यास प्राधान्य दिलं जाईल, असं शहा यांनी सांगितलं. या पंधरा सहकारी साखर कारखान्यांमध्ये महाराष्ट्रातल्या अधिकाधिक कारखान्यांचा समावेश असावा, यासाठी राज्य शासनानं पुढाकार घ्यावा, असंही शहा म्हणाले. जर तूर, उडीद आणि मसूर उत्पादक शेतकऱ्यांनी नाफेड आणि एन सी सी एफ डीकडे नोंदणी केली तर केंद्र सरकार उत्पादनाची शंभर टक्के हमीभावावर खरेदी करेल, असं शहा यांनी सांगितलं. त्यापूर्वी शहा यांनी अहिल्यानगरमधील लोणी इथं सहकार चळवळीचे जनक डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि ग्रामीण विकासाचे अर्ध्वव्यू माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि प्रवरानगर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं लोकार्पण केलं. यानंतर.